नमस्कार, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आजच्या व्हिडिओत आपण श्रावण मास महात्म्याचा 10वा अध्याय ऐकणार आहोत. याआधी आपण 9वा अध्याय बघितला होता. श्रावण महिन्याचे महात्म्याचे वर्णन स्कंद पुराणात आढळून येते. चला तर आपण अध्यायाला सुरुवात करूया. देव म्हणाले, हे संत, मी आज तुम्हाला शनिवारी जे व्रत केले जाते त्याचे वर्णन करून दाखवणार आहे. श्रावण महिन्यातील शनिवारी नरसिंह, शनी आणि अंजनीपुत्र हनुमान या तीन देवतांची पूजा करावी. भिंतीवर किंवा खांबावर नृसिंहाची सुंदर मूर्ती बनवून हळद मिश्रित चंदन आणि निळी, लाल, पिवळी सुंदर अशी फुले घालून देवी लक्ष्मीसह त्यांची स्थापना करावी. नरसिंहाची पूजा करून नैवेद्य म्हणून खिचडी आणि कुंजर नावाची भाजी अर्पण करावी. स्वतःही तेच खावे आणि ब्राह्मणांनाही तेच खायला द्यावे. भगवान नरसिंहाला तिळाचे तेल आणि तूप यांचे स्नान आवडते. शनिवारी तीळ सर्व कामांमध्ये अतिशय शुभ मानली जाते. शनिवारी ब्राह्मण आणि विवाहित महिलांनी तिळाच्या तेलाचा अभिषेक करावा आणि त्यांनी आपल्या कुटुंबासह संपूर्ण अंगाला तेल लावावे आणि स्नान करून उडदाचे भोजन करावे. यामुळे भगवान नरसिंह प्रसन्न होतात आणि श्रावण महिन्यातील चारही शनिवार हे व्रत करावे. जो असे करतो त्याच्या घरात लक्ष्मी माता निवास करते आणि धनधान्य समृद्धी असते. पुत्रविहीन व्यक्तीला पुत्रप्राप्ती होते आणि ह्या संसारात सुख उपभोगल्यानंतर शेवटी वैकुंठाची प्राप्ती होते. नरसिंहाच्या कृपेने माणसाला चारही दिशांना पसरणारी उत्कृष्ट कीर्ती प्राप्त होते. हे सौम्य, नरसिंहाचे हे उत्तम व्रत मी तुम्हाला सांगितले. हे सनतकुमार, आता शनीला प्रसन्न करण्यासाठी काय करावे ते ऐका. लंगडा ब्राह्मण आणि त्याच्या अनुपस्थितीत कोणत्याही ब्राह्मणाच्या अंगावर तिळाचे तेल लावून कोमट पाण्याने त्यांची अंघोळ घालावी आणि नरसिंहासाठी सांगितलेले अन्न म्हणजेच खिचडी भक्तिभावाने खाऊ घालावी. त्यानंतर तेल, लोखंड, काळे तीळ, काळे उडीद, काळी घोंगडी त्यांना द्यावी. यानंतर व्रत करणाऱ्याने सांगावे की मी हे सर्व शनिदेवांच्या प्रसन्नतेसाठी केले आहे. शनिदेव माझ्यावर प्रसन्न होवोत. त्यानंतर शनीला तिळाच्या तेलाचा अभिषेक करावा. त्यांच्या पूजेमध्ये अखंड तांदूळ आणि तीळ हे अतिशय शुभ मानले जातात.
अहो मुनी, आता मी शनीच्या ध्यानाबद्दल सांगेन, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. शनैश्चर हा कृष्णवर्णाचा आहे, संथ गतीचा आहे, कश्यप गोत्राचा आहे, सौराष्ट्र देशात जन्मलेला आहे, सूर्यपुत्र आहे, वरदान देणारा आहे, काठीच्या आकाराच्या वर्तुळात वसलेला आहे आणि नीलसारखा तेजस्वी आहे. नीलम त्याच्या हातात धनुष्य, बाण आणि त्रिशूळ आहे. गिधाडावर आरूढ आहे. यम हे त्याचे प्रमुख देवता आहेत. ब्रह्मा हे त्यांचे सहदैवत आहे. तो कस्तुरी, अगुरूचा वास आणि गुगलचा वास घेतो. त्याला खिचडी आवडते. अशा प्रकारे तो ध्यान करतो. त्याची पूजा करण्यासाठी लोखंडाची सुंदर मूर्ती बनवावी. हे दोघांपैकी सर्वोत्तम आहेत. त्यांच्यासाठी केलेल्या पूजेमध्ये कृष्ण म्हणजेच काळ्या वस्तूंचे दान करावे. ब्राह्मणाला 2 काळ्या रंगाची वस्त्रे आणि काळ्या रंगाचे वासरू असलेली काळी गाय द्यावी. योग्य पद्धतीने पूजा केल्यानंतर अशा प्रकारे प्रार्थना आणि स्तुती करावी. पूजेने तृप्त होऊन आपल्या नष्ट झालेल्या राज्याचा राजा नील याला आपले महान राज्य बहाल करणारा शनिदेव माझ्यावर प्रसन्न होवो. मी त्या शनिचराला माझा प्रणाम करतो, ज्याचा रंग नील अंजनसारखा आहे, जो हळू चालतो आणि जो सावली देवी आणि सूर्यापासून जन्माला येतो. वर्तुळाच्या कोपऱ्यात वसलेल्या तुला पिंगल नावाने शनी तुला नमस्कार असो. हे देवेश, माझ्यावर, गरिबांवर आणि ज्याने शरणागती पत्कारली आहे त्यांच्यावर दया करा. अशा प्रकारे स्तुतीद्वारे पुन्हा पुन्हा प्रार्थना व नमस्कार करावा. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या 3 जातींसाठी शनोदेवी शनीच्या पूजेसाठी वापरली जाते. या वैदिक मंत्राचा उपयोग स्पष्ट करण्यात आला. शूद्रांसाठी उपासनेत नाममंत्राचा वापर स्पष्ट केला आहे. जो व्यक्ती समर्पित मनाने या पद्धतीने शनिदेवाची पूजा करतो त्याला स्वप्नातही शनीची भीती नसते. हे विप्र, जे लोक श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी या पद्धतीने भक्तिभावाने हे व्रत करतील त्यांना शनैश्चरामुळे थोडासाही त्रास होणार नाही. जन्मराशीच्या पहिल्या, दुसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सातव्या, आठव्या, नवव्या आणि 12व्या भावात स्थित शनी नेहमीच त्रास देतो. शनीच्या शांतीसाठी शमग्नी या मंत्राचा जप करण्यास सांगितले आहे. त्याला प्रसन्न करण्यासाठी इंद्रनीलमणीचे दान करावे. हे सनतकुमार, यानंतर आता मी हनुमानजींना प्रसन्न करण्याची पद्धती सांगणार आहे.
हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यातील शनिवारी रुद्रमंत्राचा जप करून त्यांना तेलाचा अभिषेक करावा. सिंदूर मिश्रित तेलाची पेस्ट त्याला अर्पण करावी. अंजनीपुत्र हनुमानाची जपकुसुमहार, आळक धातुरमाळा, मंदार फुलांच्या माळा, बटकबात वृक्ष व इतर उपायांनी भक्तिभावाने व भक्तीने पूजा करावी. यानंतर ज्ञानी व्यक्तीने हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या 12 नावांचा जप करावा. ती 12 नावं म्हणजे हनुमान, अंजनीसूत, वायुपुत्र, महाबळ, रमेश, फाल्गुन सखा, पिंगाक्ष, अमित विक्रम, वृद्धिक्रमण, सीताशोक विनाशक, लक्ष्मण प्राणदाता, दशग्रीवदर्पा ही 12 नावे आहेत. जो व्यक्ती सकाळी उठून ह्या 12 नावांचा उच्चार करतो त्याला कोणत्याही अशुभाचा सामना करावा लागत नाही आणि सर्व संपत्ती सहज प्राप्त होते. अशा प्रकारे श्रावण महिन्यातील शनिवारी वायुपुत्र भगवान हनुमानांची पूजा केल्याने मनुष्य वज्रासारख्या शरीराने निरोगी व बलवान होतो. अंजनीपुत्राच्या कृपेने तो आपल्या कामात वेगवान होतो आणि बुद्धीने परिपूर्ण होतो. त्यानंतर त्याचे शत्रू नष्ट होतात आणि त्याचे मित्र वाढतात. भक्ताने हनुमानाच्या मंदिरात हनुमंत कवच पठन केले तर त्याला अणिमा इत्यादी 8 सिद्धींची अभूत्व प्राप्त होते आणि त्याला पाहून यक्ष, राक्षस आणि वेताळ हादरून जातात. 10 दिशांना ते पळून जातात. अहो सनत, शनिवारी पिंपळाच्या झाडाला आलिंगन देऊन पूजा करावी. शनिवार सोडून इतर दिवशी पिंपळाच्या झाडाला हातसुद्धा लावू नये. शनिवारी त्याच्या मिठीत सर्व संपत्ती येते. प्रत्येक महिन्यातील 7ही वेळेत पिंपळाच्या झाडाची पूजा ही अतिशय फलदायी असते, पण श्रावण महिन्यात ही पूजा अधिकच फलदायी असते. अशा प्रकारे श्री स्कंदपुराणांतर्गत ईश्वर सनतकुमार संवादात श्रावण महिन्याच्या महात्म्यामध्ये शनैश्चर नरसिंह हनुमत पूजनादी शनैश्चर कृत्यकथन नावाचा 10वा अध्याय पूर्ण झाला.